संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेल्या अनगर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या उमेदवार असलेल्या ujwala thite यांचा अर्ज अखेर बाद करण्यात आलाय. ujwala thite यांनी पोलीस बंदोबस्तामध्ये उमेदवारी अर्ज दाखल केला होता आणि त्यामुळे सगळीकडेच त्या चर्चेत आल्या होत्या. नेमकं काय घडलं बघूया. गेली साठ वर्ष अनगर नगरपंचायतीची निवडणूक लागली नव्हती. खरं तर ही निवडणूक दरवेळी बिनविरोध होत होती. खरं तर याची फार चर्चा करावी इतकं मोठं हे गावही नाही, पण उभंच राहू द्यायचं नाही यासाठी ujwala thite यांच्यासमोर जी आव्हानं उभी करण्यात आली ती बघता या निवडणुकीची चर्चा सुरू झाली. म्हणजे दबाव वगैरे गोष्टी फार चिल्लर झाल्या. इथं चक्क गावाकडे जायचे जे रस्ते होते तेच अडवून ठेवण्यात आले. अखेर पोलीस बंदोबस्तामध्ये त्यांनी अर्ज दाखल केला आणि तोही दिवसाढवळ्या नाही तर पहाटे. हे सगळं झाल्यावरही त्या निवडणूक लढवण्यावरती ठाम होत्या. मात्र आज छाननीमध्ये त्यांचा अर्ज बाद झाल्याचं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी जाहीर केलं. नगराध्यक्ष पदासाठी खरं तर अनगरमध्ये केवळ तीनच अर्ज आले होते. इतकंच नाही तर बाकीचे जे अर्ज होते, बाकीच्या ज्या सतरा जागा होत्या तिथे सतरा उमेदवार यांनी अर्ज भरलेले होते. त्यामुळे ते जवळपास बिनविरोध झालेले आहेत आणि हे सगळे माजी आमदार असलेल्या Rajan Patil गटाचे आहेत. Rajan Patil इतके दिवस अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये होते, मात्र आता ते भाजपमध्ये गेलेले आहेत. माजी आमदार असलेले Rajan Patil यांच्या सुनबाई prajakta ajinkyarana patil यांचा अर्ज भारतीय जनता पक्षाकडून, तर सरस्वती शिंदे यांचा अर्ज अपक्ष म्हणून दाखल करण्यात आला होता. तर तिसरा अर्ज या राष्ट्रवादी काँग्रेसच्या ujwala thite यांचा होता. आता गंमत म्हणजे अवघे तीन अर्ज आले होते, मात्र प्रशासनाकडून दुपारी साडेतीन पर्यंत छाननीचं काम सुरूच होतं. ujwala thite यांचा उमेदवारी अर्ज राहणार की तो बाद होणार याकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागलं होतं. मात्र छाननीत कागदपत्र पूर्ण नसल्यामुळे तो अर्ज बाद ठरवण्यात आल्याचं निवडणूक निर्णय अधिकारी सचिन मुळीक यांनी सांगितलं. गंमत म्हणजे थिटे यांच्या अर्जावर घेतलेले सगळे आक्षेप हे अपक्ष उमेदवार सरस्वती शिंदे यांच्या प्रतिनिधीने घेतले होते. कदाचित हे आक्षेप जे आहे ते prajakta patil यांच्या प्रतिनिधीने घेतले असते तर समजून घेतलं असतं, मात्र ते अपक्ष उमेदवारांनीच सगळे आक्षेप घेतले. बरं, आता हे आक्षेप सगळे काय होते तर ujwala thite यांच्या अर्जावरती सूचकाची सही नाही, ujwala thite यांचा मतदार यादीतील प्रभाग व अनुक्रमांक चुकीचा आहे, ujwala thite यांनी त्यांच्या वयाचा पुरावा अर्जासोबत जोडलेला नाही, यासोबतच सूचकाचा मतदान यादीतील अनुक्रमांक चुकीचा आहे, अशा पद्धतीचे जे आक्षेप आहेत ते घेण्यात आले होते. आणि हे आक्षेप जेव्हा पडताळून बघण्यात आले त्यानंतर ujwala thite यांच्याकडनं या सगळ्या त्रुटी राहून गेल्या होत्या. सबब त्यांचा अर्ज जो आहे तो बाद करण्यात आलाय. महाराष्ट्र नगरपालिका निवडणूक अधिनियम एकोणीसशे सहासष्ट आणि नगरपंचायत नगराध्यक्ष पदाची थेट निवडीच्या अधिनियमानुसार याची चौकशी झाली आणि मग त्यांचा अर्ज बाद झाल्याचं लक्षात आलेलं आहे. त्यांनी घेतलेल्या गोष्टी या केल्या नसल्याचं आढळून आलेलं आहे असं सुद्धा निवडणूक निर्णय अधिकारी मुळीक यांनी सांगितलं. त्यामुळे नगराध्यक्ष पदासाठी आता prajakta patil आणि सरस्वती शिंदे असे दोनच अर्ज आहेत. मात्र शिंदे अर्ज काढून घेणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे prajakta patil याच अनगरच्या नगराध्यक्ष होण्याची दाट शक्यता आहे. खरं तर राजकारण चालूच राहतं आणि गेल्या अनेक वर्षापासून चाललेला आहे, पण ujwala thite यांचे आरोप आणि अडवणूक बघता संपूर्ण महाराष्ट्र अनगरसारख्या लहान नगरपंचायतीची निवडणूक अनेक वर्ष लक्षात ठेवेल यामध्ये शंका नाही. तुम्हाला काय वाटतंय, ujwala thite यांचा अर्ज बाद झाला की तो केला? शंका काही मनात आहे का? कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.